बहुजन विकास आघाडीने palghar लोकसभा मतदारसंघात उमेदवार उभा करण्याचा निर्णय घेतला आहे. मंगळवारी पक्षाचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांनी याबाबत घोषणा केली. येत्या चार पाच दिवसांमध्ये उमेदवाराच्या नावाची घोषणा केली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. palghar लोकसभा मतदारसंघ अत्यंत चुरशीचा बनलेला आहे. या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतर्फे भारती कांबळी यांची उमेदवारी जाहीर झाली आहे, तर महायुतीत राजेंद्र गावित यांचं नाव चर्चेत आहे. परंतु हितेंद्र ठाकूर यांचा बहुजन विकास आघाडी पक्ष निवडणूक लढवणार की नाही याबाबत गेल्या काही दिवसांपासून साशंकता व्यक्त करण्यात येत होती. दुसरीकडे पक्षाच्या ठिकठिकाणी प्रचारही सुरू होता. या पार्श्वभूमीवर मंगळवारी पक्षाचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. आमच्याकडे सात ते आठ इच्छुक उमेदवार असून सर्वांना विश्वासात घेऊन योग्य उमेदवाराची निवड केली जाईल असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. विकास कामे हा आमचा प्रचाराचा मुख्य मुद्दा असणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन हजार नऊमध्ये आम्ही हा मतदारसंघ जिंकला होता, त्यामुळे नैसर्गिकरित्या आमचा या मतदारसंघावरती हक्क असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. अनेक पक्षांनी माझ्याकडे पाठिंबा मागितला होता. माझेही सर्व पक्षांशी चांगले संबंध आहेत. त्यांनी माझ्याकडे पाठिंबा मागण्यापेक्षा सर्वांनी मिळूनच मला पाठिंबा घ्यावा असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. मला कुठलंही चिन्ह मिळालं तरी या सोशल मीडियाच्या काळात घरोघरी चिन्ह पोहोचवलं जाईल असंही त्यांनी यावेळी म्हटलं.
कुछ लोगों ने चीटिंग किया है, आपने ही देखा है। और हार जीत चल, चलता रहता है, हार जीत चलता रहता है अलग अलग तरीके से। वो एक ध्यान में रखो, आपने वसई विरार में देखा है, पूरे जिले में देख रहे कि हमारे खिलाफ सब पार्टी एक हो जाती है। मतलब जो एक दूसरों की डेड अगेंस्ट है वो सब पार्टी। आपने कॉर्पोरेशन में भी देखा, मेरे एम एल ए के इलेक्शन के वक्त देखा, हर वक्त देखा। ऐसे देखते बाद में एक तो होते ही है और अलग से चीटिंग चालू करते, निशानी नहीं मिले, ये नहीं मिले, वो नहीं मिले। कुछ अपने कार्यकर्ताओं को किसी अन्य माध्यम से तकलीफ देना चलता है ना, पूरा ताकत लगा देते हैं।
तर
इलेक्शन के वक्त युद्ध यही धर्म रहता है।
आपण बळीराम जाधवांचे.
कार्यकाळ आणि आपल्या राजेंद्र भाऊ यांचा कार्यकाळ.
तुम्ही तुम्ही कम्पेअर करा बळीराम जाधवांचा आणि त्यांच्या नंतरचा कार्यकाळ, बरोबर आहे? आणि पाहिजे तर तुम्ही सांगतील त्यावेळी बळीराम जाधवांना मी पाठवतो, तुम्ही त्या दोन उमेदवारांची कुस्ती लावा, आमची काही हरकत नाही. बळीराम जाधव त्याच्यात काय केलं, काय दिवे लावले हे योग्य प्रकारे सांगतील.
तर हे सांगितल्याप्रमाणे आपल्या पक्षातून आठ ते दहा उमेदवार आहेत, एकाला तिकीट देणार, बाकीचे सहा सात जण समजा नाराज झाले किंवा दगाफटका होण्याचा असं काय?
समजूत करायचे. मी काय बोललो म्हणून एकतर्फी मी उमेदवार ठरवत नाही. सगळे म्हणतात अरे तुम्ही करतील ते, हो मी करेल, पण माझ्या सर्व सहकार्यांना विश्वासात घेऊन मी माझ्या सिनियर कार्य सहकार्यांचं चर्चा करतो, कोण योग्य कोण अयोग्य, आणि ज्या आहेत इश्यू ते सगळ्यांना रियालिटी सांगतो आणि मग उमेदवार.
पण जाहीरनामा कधी करणार?
जाहीरनामा वगैरे सगळं काम चालू आहे. अजू पाटील, मुकेश सावे बसलेले आहेत तिकडे, जे जे मुद्दे आहेत ते काढतात.
आपा महिला उमेदवार महिला उमेदवार की आहे का? महिला उमेदवार आहे का?
हाँ, अ, महिला हमारे पास बहुत ही कर्तृत्ववान है, मतलब आप सब भी जानते हैं, कभी प्रतिनिधित्व किया है, मिनिस्ट्री में रहे हैं, सभापति है, है ना, सभी है ना.
ये बात चांसेस है महिला उम्मीदवार की?
हो सकता है कुछ भी. मैंने क्या बोला, मैं मेरे सभी सहकारियों से चर्चा करके डिक्लेअर करूंगा. एक सबसे इंपॉर्टेंट जवाब आपको मिल गया है कि हमारा उम्मीदवार है, बहुजन विकास पार्टी का उम्मीदवार है. अभी सिर्फ नाम ये एक सब्जेक्ट रहा है, हो जाएगा डिक्लेअर.
मैनिफेस्टो क्या मैनिफेस्टो क्या?
मैनिफेस्टो का बोला ना, अजू भाई, मुकेश भाई जैसे जो हमारे सीनियर कलीग है, वो उनके हिसाब से उस पे वर्किंग कर रहे हैं. हमने किए हुए काम और करने के काम, ये मुद्दे लाके. हमारा कोई नेशनल मैनिफेस्टो तो रहेगा नहीं, हमारा अपने जिले का जो आदू व्यवस्थित बोल
लोगों की जो जरूरत है उसका है.
जो लोगों की जरूरत है उस हिसाब से हमारा मैनिफेस्टो.
पिछली बार.